अ, ब-
अ, अ, अ.
काय राखलेसा काय नाहीसा?
राखाय गेलता वय तिथं. हा, एक नंबर जेवण होत, एकापेक्षा एक मेनू होता.
काय सांगायचा? असं काय काय होतं?
हा ना, काय काय होत? गुलाबजामुन होता, बालुशाही होती, लाडू होत.
अंडी होती होती.
ए, अंडे कुठे दिसले तरी तुला त्यात?
हे ते पांढरं पांढरं काय होतं रे?
ते रसगुल्ला होतात तुला त्यात का पिवळा बलक दिसला? कशाला पुढचं बोलतोस, मारच खाशील. हा, आणि वहिनी खीर तरी एक नंबर होती, मी तरी अशी होरपलीच.
मी दोन्ही हातानच ओरपली.
खरं वहिनी माझा एक प्रॉब्लेम झाला या.
काय झालं भाऊजी?
अहो खीर एक नंबर गोड केलती, त्यात खोबरं घातलेलं लक्षात याय नाही, ते चावून खायचं इसारलंय. ते खोबरं आता पोटात रुताय लागले या.
भाऊजी तुमची लांबड बंद करा, इथं आपला मुक्काम आहे.
हा, कुठं मुक्काम आहे इथं?
बाई तर हो
आणि झोपायचं कुठे?
बाई तंबू मारून दिला ना.
उघड्यावर झोपायचं?
हो.
वहिनी तुम्ही इथं झोपायचं म्हणतायसा बरोबर आहे, खरं माझा एक खोळंबा झालाय.
हा भाऊजी. मग काय झालं नाही भाऊजी?
अहो गडबडीत अंगावर आणायचं इसारलंय.
मग काय विचार आहे?
तुमच्यात जरा ऍडजस्ट करा की.
ए ए ए मी तरी कुठं अंगावर आणलं रे?
होय, तू जनाजीच्या वाकळत शिर.
ए जनाजीचे वाकाळ आहे मर्दा, जनाजीच्या मापाचं एक पोत आहे, पोत्यात पाय घालून झोपते ती.
होय बर बर वहिनी तुम्ही हातरून आणलेसा तुमचं तुम्ही इथं झोपा, आमचा आम्ही दोघं जरा शतपावली करून येतो. खोबरं खाली सरकते का बघता.
काय लई लांब जाऊ नका.
नाही नाही नाही, इथनं आला इचलकरंजीत नाही येतो.
काय म्हणावं या चिंगीला, बरोबरच्या दिंड्या ह्या गावासनं त्या गावाला गेल्या, अजून ही झोपली नव. बर झोपले तर झोपून दे, मी सगळे आवरावरी करते. अरे देवा, विठ्ठला पांडुरंगा, विठ्ठला पांडुरंगा, माझं गाठोळ कुठे गेलं? विठ्ठला पांडुरंगा, माझं गाठोळ कुठे गेलं? चिंगे, ए चिंगे,
काय झालं तुला?
चिंगे, अगं माझं गाठोळ कुठे सापडेना झाले.
अगं इथेच कुठं असतात?
अगं समजा बघितलं
जनाजी काय झालं ग?
बापण्या, माझं गाठोळ कुठे सापडेना झाले.
हा तुझं गाठोडं सापडेना आणि ते झिपरे आणि गुंड्या काल रात्रीपासून गायब आहेत.
काय सांगतोस काय?
होय
कुठं मग शोधायचं?
अगं जातील कुठे, कोणत्या नाही तर कोणत्या दिंडीत असतीलच की. चला हुडकूया, चला त्यासनी.
चला.
लागली से आज मला गोडी अभंगाची, लागली से आज मला गोडी अभंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची.
कृपा त्या पांडुरंगाची.
झिपऱ्या, ती समोर लाईट दिसते की नाही, ते सोनाराचं दुकान आहे, तिथं जाऊया, हे जनाजीचं दागिने सगळं विकूया आणि जेवढं पैसे येतात तेवढं दोघात वाटून घ्या.
हा बर बर बर.
चल.
ए अरे पंढरपूरच्या नगरात येऊन एवढी मोठी आपण चोरी केली या, अरे तो पांडुरंग काय आपल्याला शिक्षा करायचा नाही रे?
काय मर्दा त्या पांडुरंगाचं भ्या सांगायला आलास? अरे ह्या जगात देव ही माणसान बसवलेली संकल्पना आहे. अरे जर तो पांडुरंग खरा असता तर आपण चोरी करतानाच आपल्याला कोणीतरी पकडलं असतं, बरोबर आहे की नाही? अरे आषाढी कार्तिक वारीला कित्येक दिंड्या त्या पंढरपूरला जातात, त्या दिंडीचा ऍक्सिडेंट होत्यात. जर तो पांडुरंग खरा असता तर नुसता विटेवर बघत उभा राहिला नसता, भोळ्या भक्तासाठी धावून गेला असता. त्यामुळे ह्या जगात देवतेन काय नाही आणि तो पांडुरंग बिंडुरंग काय नाही.
जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
अगं बाई गुंड्या,
चिंगे, अगं काय झालं ग गुंड्याला?
अगं काय झालं बघ, तूच बघ काय झालं.
असं का उड्या मारायला नाही ग?
अगं तुझं गाठोडं बघ,
चिंगे, अगं माझंच गाठोळ आहे की ग हे?
अगं दागिने बघ.
होय होय, माझं समज दागिने आहेत बघ. रामकृष्ण हरी विठ्ठल हा पांडुरंगा.
जनाजी, अगं हे समजा दागिना आम्ही दोघांनी चोरलं ग जनाचे. अगं चोरलं ते चोरलं, त्या पांडुरंगाला नको नको तसं बोलला ग यो. आणि बोलता बोलता याचा पाय वाकडा झाल्यात ग जनाचे. काहीतरी इलाज असला तर सांग जनाचे आम्हाला.
झिपऱ्या, कोणत्या दिंडीनं जाय झालं तर देवाचं नामस्मरण करत जायचं असतं.
खरं आहे ग जनाचे.
दिंडीमध्ये चोरी लबाडी काय चालत नाही. आता याला एकच मार्ग हा,
जनाचे कोणता मार्ग आहे तो सांग आम्हाला लवकर.
मी सांगते, समोर पंढरी आहे, विठुरायाच्या चरणी लागायला चला.
मग वेळ कशाला, चला लवकर घेऊन जाऊया याला.
चला चला.
आलो शरण तुला भगवंता, आलो शरण तुला भगवंता, हे खुशीत तुझ्या भगवंता, हे खुशीत तुझ्या भगवंता, हे खुशीत तुझ्या भगवंता.
रामकृष्ण हरी विठ्ठला पांडुरंगा, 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 रामकृष्ण हरी विठ्ठला पांडुरंगा. गुंड्या उठ,
जनाजे जनाजे आमचं चुकलं ग, आम्हाला माफ कर ग जनाजे, आम्हाला माफ कर. अगं अगं या पंढरपूरच्या दिंडीत येऊन आम्ही चोरी केली, चोरी केली ती केली, या पांडुरंगाला नको ती नाव ठेवली. अगं ह्या जगात देव नाही म्हटलं जनाजे, जर ह्या जगात देव नसता तर तर ही सगळी सृष्टी जगलीच नसती. अगं अगं हे वारा वाहतोय ते फक्त माझ्या पांडुरंगामुळे वाहतोय जनाजे. जनाजे आमचं चुकलं, आम्हाला माफ कर जनाजे, माफ.
गुंड्या उठ, गुंड्या जसं या दिंडीमध्ये चोरी लबाडी केलास तसं कुठल्या दिंडीमध्ये करू नकोस म्हणजे झालं.
हा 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 नाही जनाजे, इथून पुढे आम्ही चोरी करणार नाही. दरवर्षी ह्या दिंडीतून येणार, तुळशीची माळ घालणार आणि सतत पांडुरंगाचं नामस्मरण करणार जनाचे. अगं अगं तुझ्यामुळे आम्हाला साक्षात विठ्ठलाचं दर्शन झालं ग, दर्शन झालं.
भाऊजी, एक चांगलं कार्य झालं बघा.
हा
चला त्या विठुरायाचा गजर करत जाऊ.
हा चला सगळे त्या विठुरायाचा गजर करूया, चला.
चला चला.
चालला गजर चाललो अधीर लागली नजर कळसाला, पंच प्राण ही आता पायी पांडुरंगाला. देखिला कळस लोहिला तुळस धावितो चंद्रभागेसी, समीपही दिसे पंढरी, याच मंदिरी माऊली माझे. मुख दर्शन व्हावे आता, तू सकल जगाचा त्राता. घे कुशीत गा माऊली तुझ्या पायरी ठेवितो माता. घे कुशीत गा माऊली तुझ्या पायरी ठेवितो माता. घे कुशीत गा माऊली तुझ्या पायरी ठेवितो माता. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.